नमस्कार मंडळी, आजचा बेत आहे करंदीचा रस्सा, करंदी सुकट सुकी आणि वांगं. आज सुकट वांग्याचं बेत आहे. शेकटाच्या शेंगा घेतल्यात, बटाटा घेतला आहे, वांगं घेतलं आहे आणि कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि कैरी, लसूण आणि आमचा घरगुती मसाला आणि हा वाटप. आता त्याला त्यातमध्ये मी ही धुतलेली करंदी टाकते आणि हा वांगा बटाटा टाकते. चांगलं परतून घेते. आता मी त्याच्यात थोडं पाणी ॲड करते. आज बुधवार आहे, काय करायचं, मच्छी जर नाही मिळाली म्हणून आज वांग्या बटाट्याचा वांगा बटाटा आणि सुकटीचं कालवण करते. सुकट टाकून वांगा बटाटा केला आहे, त्यात शेंगा टाकल्या चिकटाच्या, बटाटा टाकला आणि वांगं टाकलं आहे आणि त्यात म्हणजे कैरी टाकणार आहे थोड्या वेळ, म्हणजे चव छान येते. बघा कैरी कापून ठेवले आणि कोथिंबीर कड आल्यावर मीठ टाकताना ते मी नंतर टाकणार आहे. थोड्याच वेळाने झाल्यावर तुम्हाला दाखवते. बघा मंडळी, माझा सुकटवणी झाला. ह्याला आम्ही सुकटवणी म्हणतो. सुकटवणी झाला. आता त्याच्यात मी मीठ टाकते आणि माझा सुकटवणी झाला. या सगळ्यांनी जेवायला आणि भेटू सकाळी. छान झालं सुकटवणी, सुंदर वास येतोय. तुम्ही घरी करता का? आणि करत असाल तर माझं काय चुकलं असेल तर तुम्ही पण मला सांगा.